देवगड तालुक्यातील तारामुंबरी मुरवणेवाडा येथील संतोष तुकाराम सारंग, वय वर्षे 45, या मच्छीमाराचा तारामुंबरी खाडीपात्रात बुडून मृत्यू झाला. त्याचा मृतदेह मिठमुंबरी बागवाडी येथील खाडीमुखाच्या ठिकाणी पाण्यात तरंगताना आढळून आला. ही घटना सायंकाळी 5च्या सुमारास उघडकीस आली. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार संतोष सारंग हे रविवारी दुपारी 2:30च्या सुमारास शिंपले म्हणजेच मुळे काढण्यासाठी तारामुंबरी खाडीपात्राकडे गेले होते. यावेळी तेथे ते बुडाले. त्यांचा मृतदेह सायंकाळी 5च्या सुमारास मिठमुंबरी बागवाडी येथील नस्ताच्या पाण्यात तरंगताना येथील ग्रामस्थांच्या निदर्शनास आला. याची माहिती ग्रामस्थांनी देवगड पोलिसांना दिली. त्यानंतर देवगड पोलीस उपनिरीक्षक महेश देसाई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजन जाधव, हवालदार गणपती गावडे, पोलीस नाईक स्वप्नील ठोंबरे, संतोष नाटेकर यांनी घटनास्थळी जात पंचनामा केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण तारे, देवीदास परब, धर्मराज जोशी, अमोल जोशी आदी ग्रामस्थ उपस्थित होते. मयत संतोष सारंग यांना फिट येण्याचा आजार होता. त्यांच्यावर औषध उपचारही सुरू होते. शवविच्छेदनासाठी मृतदेह देवगड ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. या घटनेची फिर्याद मयत संतोष सारंग यांचा भाऊ ज्ञानेश्वर तुकाराम सारंग यांनी देवगड पोलिसांना दिली. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड पोलीस करत आहेत. दरम्यान संतोष सारंग यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, भाऊ असा परिवार आहे. मासेमारी व्यवसायावरच सारंग कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. घरातील कर्त्या पुरुषाच्या आकस्मिक निधनामुळे सारंग कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. विष्णू धावडे, समर्थ न्यूज, देवगड.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.